Hello everyone, welcome to Grammar Centre. मी प्रगती. कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये जिथे आपल्याला spot the error, sentence improvement किंवा फिलर्सचे क्वेश्चन येतात, त्या सगळ्यांमध्ये आपल्याला एक खूप महत्त्वाचा टॉपिक विचारला जातो, तो आहे non finite verbs. थोडक्यात समजून घ्या, फायनाईट व्हर्ब्स म्हणजे काय? कर्त्यांनी केलेली ॲक्शन ज्या व्हर्बमध्ये आपल्याला सांगितलेली आहे ते असतात फायनाईट व्हर्ब्स. आणि मग नॉन फायनाईट व्हर्ब्सचे इन्फिनिटिव्स, जिरंड्स आणि पार्टिसिपल्स असे टाईप्स होतात. यातले आपण इन्फिनिटिव्स बघत आहे. आत्तापर्यंत लहानपणापासून आपण जे काही शिकलो आहेत इंग्लिशमध्ये, त्यात आपल्याला माहिती असतं की to+v1 वापरलं म्हणजे ते झालं infinitive. त्याचे सुद्धा वेगवेगळे फॉर्म्स आपण आधीच्या दोन लेक्चर्समध्ये बघितले आहेत. आज आपण इन्फिनिटिव्सचे जे काही रिमेनिंग रूल्स आहेत, महत्त्वाचे आहेत आणि ते त्यांच्याबद्दल डिटेलमध्ये डिस्कशन करणार आहे. आजचं लेक्चर खूप महत्त्वाचं आहे, कारण आपण जे काही जिरंड्स आणि पार्टिसिपलबद्दलचे रूल्स नंतर बघणार आहे या लेक्चर सिरीजमध्ये, ते समजण्यासाठी सुद्धा आजचं लेक्चर थोडंसं महत्त्वाचं आहे. बेस आहे आपल्या या सगळ्या गोष्टींचा, म्हणून आजचं लेक्चर सिरियसली शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ही लेक्चर सिरीज अगदी सुरुवातीपासून तुम्हाला फॉलो करायची असेल तर आपल्या चॅनलवरती जी प्लेलिस्ट बनवलेली आहे SP Bakshi यांची, त्यामध्ये तुम्हाला सगळे व्हिडिओज अगदी फर्स्ट चॅप्टरपासून, फर्स्ट डेपासून सिक्वेन्सनी बघता येतील. ही लेक्चर सिरीज तुम्ही सुद्धा पूर्ण बघा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा आणि आपण जो काही अभ्यास करत आहे तो व्यवस्थित जास्त काळासाठी लक्षात राहावा. फक्त परीक्षेपुरता अभ्यास न करता व्यवस्थित अंडरस्टँडिंग डेव्हलप करण्यासाठी तुम्ही ही लेक्चर सिरीज फॉलो करू शकता. नोट्स काढणं गरजेचं आहे, कारण परीक्षेला जाताना त्या गोष्टींची आपल्याला भरपूर मदत होत असते. त्यामुळे शक्य असल्यास सगळे नोट्स काढण्याचा प्रयत्न करा. आता आजच्या लेक्चरला आपण सुरुवात करूया. आजच्या लेक्चरमध्ये आपण इन्फिनिटिव्हजमधला फिफ्थ रूल बघणार आहे. इन्फिनिटिव्ज म्हणजे काय? जे व्हर्ब्स आपण टू सोबत जोडलेले असतात, to+v1. महत्त्वाची गोष्ट, हे आपले ॲक्शन वर्ब्स नाही आहेत, कर्त्याकडून होणारी ॲक्शन हे आपल्याला सांगत नाहीत. हे आपण एक वाक्य अर्थपूर्ण बनवण्यासाठी वापरलेले शब्द असतात. हे इथे व्हर्बचं फंक्शन करत नाहीत थोडक्यात. ओके. आणि मग जर आपण हे टू शिवाय वापरले तर त्याला काय म्हणायचं असतं? Direct infinitives. Okay. हे सगळे जे प्रकार आहेत आपण कालच्या लेक्चरमध्ये बघितलेले आहेत. सुरुवातीचे जे लेक्चर्स आहेत त्यांची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, एकदा ते सुद्धा लेक्चर व्यवस्थित बघून घ्या. आता हा जो फिफ्थ रूल आहे यासाठी थोडक्यात ॲडजेक्टिव्ह आणि नाऊन म्हणजे काय ते आपल्याला माहिती पाहिजे. कुठल्याही वस्तूला दिलेलं नाव म्हणजे नाऊन. ओके. आणि जे आपल्याला नाऊन किंवा प्रोनाऊनबद्दल अधिक माहिती सांगतात ते शब्द काय असतात? ॲडजेक्टिव्ह. नाऊन आणि ॲडजेक्टिव्हबद्दल आपल्या सेपरेट टॉपिक वाईज सिरीज आहेत, त्यासुद्धा त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, एकदा ते लेक्चरसुद्धा तुम्ही बघा. एकदम बेसिकपासून सगळंच मटेरियल आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. ओके. हा जो ॲडजेक्टिव्हच्या बाबतीतला पहिला रूल आहे तो बघूयात आता आपण. आणि हा रूल कशाच्या बाबतीत आहे? इन्फिनिटिव्ह कसे वापरायचे त्या संबंधात. Okay. Adjective enough is used after adjective or very before adjective when infinitive expresses affirmative meaning. जे वाक्य होकारार्थी असतात त्या होकारार्थी वाक्यांमध्ये आपल्याला इनफ जो शब्द आहे हा शब्द ॲडजेक्टिव्हच्या नंतर वापरायचं आहे. म्हणजे ज्या ॲडजेक्टिव्हबद्दल आपण सांगतोय, heavy enough, good enough, weak enough, म्हणजे ज्या ॲडजेक्टिव्हबद्दल सांगतोय त्याच्यानंतरच हा इनफ शब्द वापरायचा. ओके, आणि व्हेरी शब्द जर वापरायचा असेल आपल्याला जास्त प्रमाणात, खूप जास्त असं सांगताना, तर तो शब्द आपण ॲडजेक्टिव्हच्या आधी वापरायचा आहे. ओके, हे कधी वापरायचं? होकारार्थी वाक्य असतील तर. आणि मग जर नकारार्थी वाक्य असेल तर आपल्याला TOO to हे वापरावं लागेल, त्याने आपण जे काही वाक्य बनवत आहे ते नकारार्थी होईल. ओके, आपण शाळेत असताना रिमूव्ह टू हा क्वेश्चन अटेम्प्ट केलेला आहे आणि आपल्याला MPSC सारख्या परीक्षांमध्ये सुद्धा अशा प्रकारचे प्रश्न आलेले दिसतात. डायरेक्ट रिमूव्ह टू नाही, पण करेक्ट सेंटेन्स, इनकरेक्ट सेंटेन्स कोणतं, त्यामध्ये आपण हे क्वेश्चन्स बघितलेले आहेत. त्यामुळे अशा पद्धतीने जे सेंटेन्सेस असतात हे निगेटिव्ह अर्थाचे असतात. इथे जे एक्झाम्पल दिले ते बघा, she is too ill to go out, म्हणजे ती इतकी आजारी आहे की ती बाहेर जाऊ शकत नाही. वाक्य कसं आहे? नकारार्थी. Okay, she is incapable of doing it, ती असमर्थ आहे करण्यासाठी. यावेळेस आपण टू टूचा वापर केलेला असतो. ओके, नेक्स्ट आहे she is good enough to help, म्हणजे ती मदत करण्यासारखी आहे किंवा ती मदत करू शकते. इथे सुद्धा आपण कॅपेबिलिटीज दाखवत आहे. यामध्ये तुम्ही लक्षात घ्या, गुड हे ॲडजेक्टिव्ह आहे, त्याच्यानंतर आपण इनफ शब्द वापरला. ओके, आणि हे वाक्य कसं आहे? अफर्मेटिव्ह, म्हणजेच काय? होकारार्थी वाक्य आहे. ओके, आता आपण नाऊनच्या बाबतीतला नियम बघूयात. Preposition should be used if required after the infinitive when the infinitive qualifies the noun. म्हणजे infinitive जे आहेत, to+v1 जे आहेत, हे जर आपल्याला नाऊनबद्दल माहिती देत असतील, ओके, नाऊनबद्दल जर आपल्याला हे माहिती देत असतील तर त्यानंतर आपल्याला एक प्रिपोजिशन ॲड करायचं आहे. म्हणजे ही वाक्यरचना कशी होईल बघा, टू असेल, त्यानंतर V1 असेल आणि जर योग्य असेल, गरज असेल तर आपण तिथे एक प्रिपोजिशन सुद्धा वापरणार. ओके, आणि हा जो सेट असेल हा सगळा कशाबद्दल माहिती देणार आहे आपल्याला? एखाद्या नाऊनबद्दल. आलं लक्षात? पहिले एक एक्झाम्पल बघूयात. These days no airlines is safe to travel. या ठिकाणी टू ट्रॅव्हल हे काय आहे आपलं? infinitive. ओके, आणि आपण काय म्हणतोय? विमानाने प्रवास करणं. मग ज्यावेळेस आपण एखाद्या गोष्टीने, एखाद्या साधनाने प्रवास करतो त्यावेळेस आपण बाय हे प्रिपोजिशन वापरलेलं असतं, त्यामुळे टू ट्रॅव्हल नंतर आपण बाय हे प्रिपोजिशन वापरायचं. ओके, सो वाक्य कसं असायला पाहिजे? These days no airlines is safe to travel by. Okay, आणि मग हे वाक्य पूर्ण होईल. नंतर एक वाक्य दिलेलं आहे ते बघूयात. I gave him a pen to write. आता आपण त्याला पेन दिला, पण कशासाठी दिला? लिहिण्यासाठी दिला. मग आपण पेननी लिहितो, त्यामुळे राईट विथ पेन असं असतं. आलं लक्षात? मग ह्या राईट शब्दानंतर, ह्या infinitive नंतर गरज आहे वाक्यामध्ये त्या साधनाचा वापर केला गेला आहे हे लक्षात यावं म्हणून इथे प्रिपोजिशन पण वापरायचं आहे आणि त्यामुळे हे वाक्य अर्थपूर्ण होईल. नेक्स्ट एक्झाम्पल आहे He gave me a paper to read. आता आपण रीड टू असं वापरत असतो, मात्र या ठिकाणी रीड टू नंतर आपण कुठलंही प्रिपोजिशन नाही वापरलं तरीही वाक्य अर्थपूर्ण होत आहे, म्हणजेच इथे गरज नाहीये. आपल्याला रूलमध्ये काय सांगितले आहे? You should use prepositions after infinitives if required. Okay, या ठिकाणी अशी गरज वाटत नाहीये त्यामुळे. Next example, I have no house to live in. आता इथे लक्षात घेतलं तुम्ही, आपण घरामध्ये राहतो, त्यामुळे त्याचं एक अर्थपूर्ण वाक्य तयार होण्यासाठी आपल्याला इन हे प्रिपोजिशन सुद्धा जोडावं लागेल. टू लिव्ह आपण जर म्हटलं तर त्याचा अर्थ होतो जगणे, बरोबर? त्यामुळे राहण्यासाठी पाहिजे हे लक्षात यावं म्हणून आपल्याला इथे टू लिव्ह इन सुद्धा वापरावं लागेल. आता हे शेवटचं जे एक्झाम्पल आहे ते बघूयात. I have no book to read. इथे सुद्धा हे योग्य आहे. या ठिकाणी प्रिपोजिशन नाही वापरले तरीही वाक्य अर्थपूर्ण होत आहे. आता एक खूप महत्त्वाचा रूल आहे, तो आहे Split infinitive. Split म्हणजे काय? दोन वेगवेगळे विभाग करणे, तुकडे करणे या अर्थाने. आणि हे जे इन्फिनिटिव्ह आहेत हे आपल्याला अशा पद्धतीने वापरायचे नाहीत हे या रूलमध्ये सांगितलंय. To should not be separated from its verb by inserting any adverb in between them. म्हणजेच काय, आपण कधीही ज्यावेळेस to+v1 वापरतो त्याचाच अर्थ ते infinitive आहे ना. मग हे जर infinitive आहे हे लक्षात ठेवायचं असेल, याचं हे कार्य आपल्याला अबाधित ठेवायचं असेल, कायम ठेवायचं असेल, तर इथे आपण to+v1 जोडून वापरायचं, याच्यामध्ये कुठलंही ॲडव्हर्ब येऊ द्यायचं नाही. एक्झाम्पल्स बघूयात आता आपण. You are requested to kindly stay for some time. इथे बघितलं तर आपलं जे infinitive आहे ते आहे टू स्टे. आपल्याला काय टू स्टे हे एकत्र वापरायचं आहे असं नियम सांगतो. मग या ठिकाणी Split infinitive वापरायचे नसतात, म्हणून हा जो काइंडली शब्द आहे हा आपण काढून टाकूयात. मग तो एकतर आपण ह्याच्या आधी वापरला तरीही वाक्य अर्थपूर्ण होईल, त्यामुळे तसे चेंजेस करूयात. You are requested kindly to stay for some time. Okay, हे टू स्टे एकत्र आलं पाहिजे. Next example, you are required at least to obey your parents. आता आपण काय म्हणतोय, कमीत कमी एवढं तरी केलं पाहिजे, म्हणजे ॲटलिस्ट हे जे ॲडव्हर्ब आहे हे आपण टू ओबेच्या आधी वापरलंय, जे योग्य आहे. टू ओबे आपण जोडून वापरलं, यामध्ये कुठलाही शब्द इन्क्लूड केलेला नाहीये, म्हणून हे सेंटेन्स करेक्ट आहे. नेक्स्ट आहे I advised him to carefully carry the bag. आता या ठिकाणी केअरफुली हे ॲडव्हर्ब ऑफ मॅनर आहे जे इथे वापरणं चुकीचं आहे, कारण आपल्याला टू कॅरी हे एकत्र वापरायचं आहे. मग आपण काय करूयात, हा जो केअरफुली शब्द आहे हा ह्याच्या आधी लिहूयात. सेंटेन्स कसं असेल, I advised him carefully to carry the bag. Next example, the students were required to seriously study for examination. इथे जर तुम्ही बघितलं तर टू सिरियसली स्टडी असं स्ट्रक्चर आलंय, या पार्टमध्ये एरर असणार आहे, त्यामुळे हे चुकीचं आहे. आपल्याला काय वापरावं लागेल, the students were required to study seriously for examination. आपल्याला काय म्हणायचं आहे की परीक्षेसाठी विद्यार्थ्यांनी सिरियसली अभ्यास केला पाहिजे. आपण हे जे टू स्टडी वापरले हे इथे मेन वर्ब नाही आहे, हे इथे नॉन फायनाईट वर्बच आहे आणि त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने ते एकत्र जोडून वापरण्याची गरज असते. आता आपण सेव्हन्थ रूल बघणार आहे, continuous Infinitives. आपलं जे एकदम पहिलं लेक्चर आहे नॉन फायनाईट वर्ब्सचं, त्यात आपण एक स्ट्रक्चर बघितलेलं, टू नंतर बीचा वापर झालेला असेल आणि नंतर व्हर्बचा ING form वापरणार आपण. या तिन्ही शब्दांना एकत्रितपणे आपण continuous infinitive म्हणतो, कारण इथे आपल्याला ॲक्शन इन प्रोग्रेस हे दिसतं, म्हणजे काय, कृती चालू आहे, कार्य चालू होतं, अशा पद्धतीने एक बोध होतो, म्हणून आपण त्याला continuous infinitive म्हणतो. आता या बाबतीत आपल्याला रूल दिलेला आहे ते म्हणजे हे जे शब्द आहेत we can use them with following verbs and modal auxiliaries. आपण जे काही ठराविक व्हर्ब्स दिलेले आहेत इथे आणि मोडल ऑक्झिलरीज यांच्यासोबत हे स्ट्रक्चर वापरू शकतो. कोणते कोणते व्हर्ब्स आहेत? Appear, seem, believe, consider, think, report, happen, arrange, hope, pretend, say. हे शब्द आहेत, हे जे व्हर्ब्स आहेत त्यांच्यानंतर आपण टू बी प्लस जे काही आपल्याला व्हर्ब सांगायचं आहे ते ING फॉर्ममध्ये लिहिणार आणि अशा पद्धतीने हे स्ट्रक्चर करेक्ट असेल. आणखीन एक may be, might be, should be, could be, must be हे जे काही मोडाल ऑक्झिलरीज आपण बघितलेले यांच्यानंतर सुद्धा आपण हे स्ट्रक्चर फॉलो करू शकतो. ओके, आता आपण एक्झाम्पल्स बघूयात. पहिलं एक्झाम्पल आहे Malini appears to be running temperature, म्हणजे तिला थोडक्यात ताप आलेला आहे असं दिसतं. मग अपियर्स व्हर्ब वापरलाय, त्याच्यानंतर टू बी आणि VING आलेला आहे, हे स्ट्रक्चर करेक्ट आहे. एरर डिटेक्शनचे ज्यावेळेस तुम्ही क्वेश्चन्स अटेम्प्ट करता त्यावेळेस असंच तुम्ही फॉलो केलं पाहिजे. अपियर शब्द आला, मेन व्हर्बवरती फोकस करायचा. आतापर्यंत आपण बरेच एक्झाम्पल्स बघितलेले आहेत, खूप प्रॅक्टिस सेशन्स घेतले. त्या प्रत्येक प्रॅक्टिस सेशनमध्ये आपल्याला ही गोष्ट लक्षात आली आहे इतक्यात की टेन्स जे आहेत किंवा टेन्समध्ये आपण थोडक्यात व्हर्ब्स जे आहेत त्यांच्याबद्दल डिस्कशन करत असतो आणि फोकस मेन तिथेच करायचा. तुम्ही यूट्यूबवरती खूप लेक्चर्स बघत असाल, इतकंच करा तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क पडतील, सगळे नियम एकाच ठिकाणी, इम्पॉर्टंट रूल्स ऑफ इंग्लिश म्हणजे फक्त एवढंच करा एवढंच करा जे म्हणतात तिथे सगळे तुम्हाला व्हर्ब्सचे क्वेश्चन जास्तीत जास्त बघायला मिळतात. त्यामुळे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची, या पुस्तकात दिलेले जे काही लिस्ट्स आहेत व्हर्बच्या त्या सगळ्या तुमच्या तोंडपाठ होतील याकडे लक्ष द्या. लिहून ठेवा, वारंवार सगळ्या गोष्टींची रिव्हिजन करा, म्हणजे तुम्हाला बऱ्याच गोष्टी जास्त काळासाठी लक्षात राहतील. प्रत्येक परीक्षेच्या आधी उठून तुम्ही जर बेसिकपासून करायला लागलात तर तुम्हाला खूप वेळ जाईल तुमची जी काही पोस्ट आहे ती मिळवण्यामध्ये. आणि हा कंपल्सरी सब्जेक्ट आहे, त्याच्यामुळे याच्याकडे दुर्लक्ष करून आपल्याला अजिबात जमणार नाहीये. कॉम्पिटिशनमध्ये राहायचं असेल तर तुम्हाला A to Z सिलेबसमध्ये दिलेल्या गोष्टी कराव्याच लागतील, त्याच्याशिवाय तुमच्याकडे दुसरा काही पर्यायच नाहीये.
आपण डिस्कस करत होतो की ज्यावेळेस आपल्याला असा क्वेश्चन येईल एक्झाममध्ये त्यावेळेस अपियर व्हर्ब वापरलेला आहे, मग त्याच्यानंतर हे स्ट्रक्चर आहे का हे फॉलो करून बघायचं. ओके, आता इथे बघा, I happened to be sitting. आता हॅपन व्हर्ब आलेला आहे, त्याच्यानंतर टू आहे, बी आहे, ING form आहे, म्हणजे हा पार्ट करेक्ट आहे. जर इथे या continuous infinitive काही आपल्याला मिस्टेक दिलेली असेल तर मात्र आपलं ते आन्सर असेल की इथे या पार्टमध्ये एरर आहे. आणि जर त्याच्याहून ॲडव्हान्स लेवलचे क्वेश्चन्स म्हणजे सेंटेन्स इम्प्रूव्हमेंटचे क्वेश्चन्स, एरर पण शोधायचं आहे, इम्प्रूव्हमेंट पण करायची आहे. तिथे मग काय इम्प्रूव्हमेंट करायची हे सुद्धा तुम्हाला समजलं पाहिजे. मी परत एकदा सांगते, SP Bakshi यांच्या पुस्तकातले जे काही MCQs आहेत हे आपल्याला खूप युजफुल ठरतात, चांगल्या लेवलचे क्वेश्चन्स आहेत, त्यामुळे जास्तीत जास्त सराव करा. ओके, आता नेक्स्ट एक्झाम्पल बघूयात. She is reported to be working at Chandigarh. Report verb आलेला आहे, त्यानंतर स्ट्रक्चर कसं पाहिजे, continuous infinitive. Next example, she is said to be always cursing her fate. इथे सेड म्हणजे से हे व्हर्ब वापरलंय आपण आणि त्यानंतर मग आपण टू बी कर्सिंग हे एक infinitive वापरलंय. हे जे continuous infinitives असतात यांच्यामध्ये इथे मध्ये ॲडवर्ब आलं तर चालणार आहे. नेक्स्ट आहे she pretend not to be overhearing our talk. म्हणजे ती असं दाखवतीये की ती आपलं बोलणं चोरून ऐकत नाहीये, पण ती ते करतीये. ओके, मग हे जे ॲज इफची वाक्य आपण बघितली होती की कंडिशनल सेंटेन्सेसमध्ये की जे आहे म्हणजे रियालिटी काहीतरी वेगळी आहे आणि जे दिसत आहे ते थोडंसं डिफरंट आहे रियालिटीपेक्षा. मग इथे तुम्ही बघितलं तर प्रिटेंड हे व्हर्ब आलंय, त्याच्यामुळे पुढे जे काही आपण स्ट्रक्चर बनवलंय ते to be plus VING फॉर्ममध्ये आहे. आता हा निगेटिव्ह शब्द याच्यानंतरच येणार, प्रिटेंड या शब्दाच्या नंतर आणि infinitive च्या आधी, हे सुद्धा नोटीस करा. हे काय आहे, या पुस्तकामध्ये जे काही सांगितलंय ते फार तुम्हाला असंच अभ्यास करा, हा रूल इथे मेन्शन केलेला आहे बघा, असं तुम्हाला एक्स्ट्राचं नॉलेज या पुस्तकात सेल्फ स्टडी करताना कळणार नाहीये, म्हणून ही लेक्चर सिरीज खूप युजफुल आहे. एकदा तरी ॲटलिस्ट तुम्ही हे सगळे लेक्चर्स बघितले पाहिजेत. आता नेक्स्ट एक्झाम्पल बघा, I hope to be living in a large house in a few years. आता इथे होप शब्द आल्यामुळे टू बी लिव्हिंग आलेला आहे. नेक्स्ट एक्झाम्पल, आता इथून जे काही एक्झाम्पल्स चालू होत आहेत आपले ते सगळे कशाचे आहेत बघा, मोडल ऑक्झिलरीज म्हणून आपण वापरलेले आहेत. Might be, should be, may be, could be हे सगळे शब्द आपण जे वापरतोय हे मोडल ऑक्झिलरी म्हणून वापरलेत आणि यांच्यानंतर आपण डायरेक्ट VING form वापरत आहे. इथे रूल लिहिलेला नाहीये पण मोडाल नंतर आपण बी वापरणार आणि VING form वापरणार, टूचा वापर इथे आपण करत नाहीये. इथे कुठेही आपण बीच्या आधी आणि मोडालच्या नंतर टू वापरणार नाही. जर असं आलं मोडाल नंतर तुम्हाला टू दिसलं तर ते चुकणार, मोडाल ऑक्झिलरीज नंतर टू येणार नाही, डायरेक्ट बी आणि व्हर्बचा ING form लिहायचा. सगळे एक्झाम्पल्स आपण वाचूयात, म्हणजे आत्ता आपण ही जी ट्रिक बनवलेली आहे ही तुम्हाला चांगली लक्षात राहील. पहिलं एक्झाम्पल आहे she may be coming tomorrow, कदाचित ती उद्या येईल, बरोबर. इथे तुम्ही बघितलं तर मे बी नंतर डायरेक्ट VING form वापरलाय, म्हणजे कुठल्याही मोडाल नंतर आपण बी वापरलं तर पुढे काय वापरायचं, VING. Okay, हे जिरंड नाहीये, हा continuous infinitive चा प्रकार आहे.
Next example, she may be sleeping now. He thought she might be waiting for her. Might be waiting हे आपलं काय आहे? Continuous infinitive. Next example, she could be going by car, म्हणजे ती कारनी जाऊ शकते. मग या ठिकाणी सुद्धा तुम्ही बघितलं तर जे मोडाल ऑक्झिलरी वापरले त्यानंतर व्हर्बचा ING फॉर्मच वापरायचा आहे. आणि हे जे दोन शेवटचे एक्झाम्पल्स आहेत ते पण बघूयात. She must be waiting for her husband आणि नेक्स्ट आहे she should be sleeping now instead of watching TV. I hope तुम्हाला आजचं लेक्चर इंटरेस्टिंग वाटलं असेल. इन्फिनिटिव्सच्या बाबतीत जितके रूल्स आहेत या पुस्तकात दिलेले ते सगळे आपण अभ्यासले. याशिवाय जिथे गरजेचं आहे तिथे एक्स्ट्रा नॉलेजसुद्धा आपण घेतलेलं आहे. एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट या चॅप्टरमध्ये किंवा थ्रूआउट या लेक्चर सिरीजमध्येच जिथे कुठे आपल्याला कीवर्ड्स सांगितलेले आहेत, महत्त्वाचे व्हर्ब्स सांगितलेले आहेत, ते सगळे एका ठिकाणी लिहून घ्या. हे रूल, बाकीचे इतर रूल्स तुम्ही लिहिले नाहीत तरी चालेल, कारण तुमच्याकडे पुस्तक असेलच. मात्र जरी पुस्तक असेल तरीही काही व्हर्ब्स लिहून काढणं गरजेचं आहे, त्याशिवाय तुमचे व्यवस्थित रिव्हिजन होऊ शकत नाही. इथून पुढे सुद्धा आपल्या या लेक्चरमध्ये जे काही महत्त्वाच्या गोष्टी असतील, असे काही व्हर्ब्स आहेत, काही ठराविक शब्द आहेत, यांच्यानंतर हेच वापरलं पाहिजे असं जे सांगितलेलं असतं ते शब्द एका सेपरेट वहीतच लिहून काढा. आता इन्फिनिटिव्ह हा टॉपिक आपला झालेला आहे नॉन फायनाईट व्हर्ब्समधला. उद्या आपण जिरंड या टॉपिकला सुरुवात करूयात. भेटूयात पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.